शक्ती केंद्र मातामाय, अखंड महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले, भाऊसाहेब देशमुख, सर्व महान क्रांतिकारकांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री दीपककाका बोबडे, प्रमुख पाहुणे ज्ञानेश्वरकाका फाटे व उपस्थित सर्व नवी आशा आणि नवी दिशा ग्रुपचे सन्मान्य सदस्य, मार्गदर्शक, सतर्क सभासद सर्वांना आज आपण या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथीनिमित्त जमलेलो आहोत. आणि पुण्यतिथी का करायची, तर आज आपलं हे चौथं वर्ष आहे पुण्यतिथी साजरं करण्याचं. पुण्यतिथी आपण वर्षातून एकदा करतो आणि जयंती पण आपण एकदा करतो. जयंती पुण्यतिथी साजरी करण्याचं कारण असं होतं की एक चार्जिंग आहे येतो भाऊ, हे एक चार्जिंग आहे आपल्या. जर आपण वर्षभरात समजा जर जर हा कार्यक्रम घेतला नाही, अंकुश तुम्ही जसं म्हटलं की आपण आपल्याच माणसानं काय आपण आपलं ऐकायचं, भाषण ऐकायचं, आपल्याबद्दल बोलायचं, म्हणजे विषय काय होते की हा चार्जिंग म्हणजे जर माणसाला अन्नाची गरज आहे, जर माणसाला अन्नाची गरज आहे तर त्याला ज्ञानाची पण गरज आहे, बरोबर आहे. आणि ज्ञानाची गरज आहे. ज्या सावित्री फुलेंना आपल्याला असंख्य असे उपकार केले त्यांच्यासाठी आपण एक दिवस काढू शकतो, एक घंटा काढू शकतो आपण आणि त्यांची पुण्यतिथी साजरी करू शकतो. कारण तुम्ही विचार करा की ही पुण्यतिथी आणि जयंती साजरी करण्याचं कुठून सुरुवात झाली असेल, हा प्रश्न कधी आपल्या डोक्यात आला का? आपण साजरी करतो, कोणीतरी करू आला तो म्हणून, पण हे साजरी चालू कधी कधी कशी झाली, कुठून झाली, का झाली असं हा प्रश्न आपल्या डोक्यात निर्माण झाला पाहिजे. कारण जर ही पुण्यतिथी आणि जयंती नसती तर आपण कदाचित विसरलो असतो का महापुरुषांना? तुम्हाला असं वाटत नाही का? कदाचित आपण विसरलो असतो का नाही गणेश भाऊ? आपण विलास का विसरलो असतो की नाही विसरलो असतो? मला तरी असं वाटतंय की जर आपण शिवाजी महाराजांची जयंती आणि पुण्यतिथी साजरी केली नसती तर आपण शिवाजी महाराज सुद्धा विसरलो असतो. प्रश्न लक्षात घ्या तुम्ही काय आता. म्हणून पुढच्या पिढीला माहीत कसं झालं तर आपल्याला कसं माहित? सोळाशे अरे चारशे वर्ष झाले शिवाजी महाराज जयंती आपण साजरी करून राहिलो, पुण्य साजरी करून राहिलो, आपल्याला कसे माहित झालं शिवाजी महाराज? आपण पुस्तक वाचतो का मनोज भाऊ? पुस्तक वाचतो आपण? उशीर आपण पुस्तक वाचतो का? अरे पुस्तक वाचत नाही आपण. ही जयंती पुण्यतिथी आहे म्हणून आपलं सौभाग्य आहे की सावित्री फुले काय माहिती आहे, महात्मा फुले माहिती आहे आपल्याला, शिवाजी महाराज माहिती आहे आपल्याला, आंबेडकर बाबा माहिती आपल्याला. नाही तर आपण कधी विसरलो असतो. आपण एवढे दुर्दैवी आपण अशी माणसं आहोत. आपण उपकाराला न मानणारे माणसं आपण. म्हणून म्हणून काका आपण पुण्यतिथी आणि जयंती मोठ्या उत्साहानं आदरानं साजरी केलीच पाहिजे. हे आपलं उत्तरदायित्व, आपलं उत्तरदायित्व आपलं आणि हे आपला नैतिक जबाबदारी आहे. आपण ही पुण्यतिथी साजरी केलीच पाहिजे. आणि जो या वारसाचा, या भारताचा आणि या इतिहासाचा वारस असन, ज्याचं नेतृत्व आपल्याला असं वाटतं की आपण वारस आहे, तर आपली ही नैतिक जबाबदारी, आपण ही पुण्यतिथी आणि जयंती साजरी केलीच पाहिजे. आणि हा वारसा आपल्या नवी आशा आणि दिशा ग्रुपला मिळाला आहे म्हणून आपण ही साजरी करतोय जयंती आणि पुण्यतिथी. म्हणून आजच्या दिवशी आपण जे पुण्यतिथी साजरी करतो सावित्री फुलेबद्दल मला काहीच सांगायची गरज नाही. जितूभाऊ शिंदे यांनी इतकी सुंदर माहिती दिली, मी खूप काळजीपूर्वक ऐकली, इतकी सुंदर आणि प्रत्येक पॉईंट पॉईंट समजून सांगितला सावित्री फुलेबद्दल. आणि आपण सगळे सुज्ञ आज इथं बसलात, यांना कोणाला माहिती म्हणजे आहे नाही असं नाही, सगळ्यांना. फक्त एकच सांगतो की या इतिहासामध्ये नोंद घेण्यासारखं एक दाम्पत्य कोणतं असेल तर ते म्हणजे फुले दाम्पत्य. एक म्हणजे फुले दाम्पत्य. इतिहासामध्ये जर नोंद घ्यायचं जर असेल तर जर दाम्पत्याबद्दल बोलायचं असेल तर फुले दाम्पत्य असेल, हे तर मला मान्य करावं लागेल तुम्हाला सगळ्यांना. आणि पत्नीनं पतीला कशी साथ दिली पाहिजे, पत्नीनं पतीला कशी साथ दिली पाहिजे याचं इतिहासाचं सगळ्यात मोठं उत्तम उदाहरण जर असेल तर सावित्री फुले, सगळ्यात मोठं उदाहरण आहे. कारण की आपण पाहतो की आज श्रीराम प्रभू यांना साथ देणारी सीतामाता आपल्याला माहित आहे. श्रीराम प्रभू यांना साथ देणारी सीतामाता माहित आहे की चौदा वर्षाचा वनवास झाला होता श्रीराम प्रभूंना, पण सीतामातानं म्हटलं की मी सुद्धा तुझ्यासोबत आहे, मी काहीच गरज नव्हती जायची, काहीच गरज नाही, फक्त श्रीराम यांना वनवास होता, प्रभू श्रीरामांना वनवास होता, काहीच गरज नाही सीतामातांना वनवास जायची, काहीच गरज नव्हती. पण किती मोठं त्याग समर्पण असेल सीतामातेचं की मी म्हटलं की मी येईल सोबत, जिथं माझा पती तिथं मी येईल. आणि सावित्री फुलेचं पण बघा, महात्मा फुलेंचं व्रत होतं की मी समाजसेवा करणार आहे. महात्मा फुलेचं होतं, सावित्री फुलेचं नव्हतं पहिले. सावित्री फुले दहा वर्षाचे असताना त्यांचं लग्न झालं महात्मा फुलेसोबत, दहा वर्ष असताना एकेचाळीस मध्ये, अठराशे बरोबर आहे, एकतीस ला जन्म आहे. काहीच गरज नव्हती समाजसेवेमध्ये यायची, माहीत नाही समाजसेवा काय आहे तर काहीच माहीत नव्हतं. आणि महात्मा फुलेंना समाजसेवेचं व्रत होतं, जिथून सांगितलं की ते रतन टाटा झाले असते, ते जन जमशेद टाटा होऊ शकले असते, बरोबर आहे. आज त्यांचं नाव उद्योगपतीमध्ये असतं, परंतु आज उद्योगपतीपेक्षा काही लाख पटीने त्यांचं नाव आहे ते समाजसेवेमध्ये आहे, कारण की त्यांनी समाजसेवा पत्करली आणि त्यांना समाजसेवेमध्ये माहित होतं किती कष्ट आणि किती हाल अपेष्टा आपल्याला माहित आहे. ते सावित्री फुलेंना माहित होतं. जेव्हा त्यांचं लग्न झालं तेव्हा त्यांना माहित होतं की आपल्यावर पुढे काय करायचं आहे, परंतु पतीने सांगितलं, आपल्या नवऱ्याने सांगितलं की आपल्याला समाजसेवा करायची आहे आणि ही समाजसेवा आपल्या देशासाठी, आपल्या या सगळ्या मुलींसाठी, स्त्रियांसाठी, या गुलामगिरीतून बाहेर काढण्यासाठी आपल्याला करायची आहे. ही साथ जर कोणी दिली असेल तर सावित्री फुलेंनी दिली. आणि म्हणून इतिहासामध्ये सगळ्यात मोठं उदाहरण, सगळ्यात मोठं उदाहरण पतीला पत्नीला कशी साथ दिली पाहिजे, तर ते म्हणजे मला तरी असं वाटतं की सावित्री फुलेंचं आहे खूप मोठं उदाहरण आहे. आपण तिची जाण घेतली पाहिजे, जाणवलं पाहिजे आपण त्याला. म्हणून आपण कितीही उपकार म्हणजे कितीही आपण उपकार फेडण्याचे प्रयत्न केले सावित्री फुले तरी आपण फेडू शकणार नाही. आणि आज आपण पाहतो मुली उच्च पदावर गेल्या, आपल्याला माहित आहे मुलींनी या सन्मानाचा म्हणजे या जे कार्य केलेलं आहे सावित्री फुलेंनी याचा सन्मान केला पाहिजे, आपल्या शिक्षणाचा योग्य तो वापर केला पाहिजे. मी या माध्यमातून फेसबुकच्या माध्यमातून सगळ्या स्त्रियांना, ज्या मुली आहेत त्यांना विनंती करतो, कृपया जे सावित्री फुले यांनी तुम्हाला सावित्री फुले यांनी तुम्हाला जे शिक्षणाचं वरदान दिलेलं आहे, शिक्षणामुळे तुम्हाला जे पॉवरफुल बनवलेलं आहे. आणि आज असं एकही पद नाही एकही स्त्रियांनी भूषवलं नाही म्हणून राष्ट्रपती पद सुद्धा स्त्रियांनी आपल्या भारतामध्ये भूषवलेलं आहे. ती कृपा आहे सावित्री फुलेंची. म्हणून आपल्या शिक्षणाचा तुम्ही योग्य तो वापर करा आणि कुठेही आपल्या शिक्षणाचा दुरुपयोग करू नका. आपल्या आई वडिलांचा तुम्ही मान ठेवा. आई वडिलांचा मान ठेवत असताना तुम्हाला सावित्री फुले यांचं चरित्र डोळ्यासमोर तुम्ही ठेवा, म्हणजे तुम्ही कधीही सावित्री फुलेचं चरित्र डोळ्यासमोर ठेवताना तुमच्या आई वडिलांचा मान तुम्ही कमी होऊ देणार नाही. आज या दिनी मी सावित्री फुले यांना आदरांजली वाहतो, श्रद्धांजली वाहतो व त्यांचं स्मरण सगळ्या जनतेला होत राहो आणि त्यांच्या कार्याचं जे जे कार्यांची जी गणना आहे आपण त्या पुस्तकाच्या माध्यमातून केली पाहिजे. त्यांचं पुस्तक आपण वाचलं पाहिजे. मी सगळ्यांना तेच विनंती करतो की आपण पुस्तकं वाचा आणि सावित्री फुलेबद्दल जास्तीत जास्त माहिती मिळवण्याचा प्रयत्न करा. आज या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली नवी आशा तुमच्या मार्फत, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी माझी सेवा झालेली आहे ती संपन्न करतो. धन्यवाद.